मित्रांनो, एक छोटा मुलगा असतो. तो मुलगा अंगणात खेळत असतो आणि अंगणात खेळता खेळता त्याला आकाशात उडणारा एक लाल रंगाचा फुगा दिसतो. तो मुलगा पळत पळत जातो दुकानदाराकडे आणि त्या दुकानदाराला म्हणतो की काका, मला लाल रंगाचा फुगा द्या. दुकानदार म्हणतो, बाळा अरे लाल रंगाचा तर फुगा संपलाय आता, माझ्याकडे दुसऱ्या रंगाचा आहे, तुला तो हवा असेल तर मी देतो. तो म्हणतो नाही नाही, मला लालच रंगाचा फुगा हवा आहे. दुकानदार म्हणतो पण तुला लाल रंगाचाच फुगा का हवा असतो हवा आहे म्हणतो. तो मुलगा मुलगा म्हणतो काका, तो लाल रंगाचा फुगा आहे ना, आकाशात उंच उडतो, म्हणून मला लाल रंगाचा फुगा हवा आहे. दुकानदार म्हणतो हो का, मग थांब जरा. म्हणून दुकानदार काय करतो, एक पिवळ्या रंगाचा फुगा घेतो, फुगवतो आणि आकाशात उडवतो. मग एक पांढऱ्या रंगाचा फुगा घेतो, तो फुगवतो, आकाशात उडवतो. निळ्या रंगाचा फुगा घेतो, फुगवतो, हवा भरतो आणि आकाशात उडतो उडवतो. तसंच हिरवा, वेगवेगळ्या रंगाचे फुगे घेतो आणि आकाशात उडवतो. मग तो मुलगा म्हणतो की अहो काका, हे तर सगळेच फुगे आकाशात उडतायत. तो म्हणतो हो, सगळेच फुगे आकाशात उडतायत. तो म्हणतो मला असं वाटलं होतं की लालच रंगाचा फुगा आकाशात उडू शकतो. मग तो दुकानदार त्याला म्हणतो अरे बाळा, तो फुगा त्याच्या रंगामुळे उडत नाही, तर त्या फुग्यामध्ये भरलेली जी हवा आहे ना, त्याच्यामुळे तो फुगा आकाशात उडतो. आपलं जीवनही तसंच आहे. आपल्याला असं वाटत असतं, आपण त्या रंग, आपल्याला असं वाटतं की तो रंग आपला आपल्याला आकाशात उंच भरारी घ्यायला मदत करेल, पण मित्रांनो खऱ्या अर्थाने त्या फुग्याचा रंग नाही, आपल्या आयुष्यातला रंग आपल्याला आयुष्यात वरती उडायला मदत करायला त्या फुग्याच्या आतली जी हवा असते ना, आपल्या जीवनातली जी हवा आणि जे विचार असतात ना, ते आपल्याला उंच उडायला मदत करत असतात. हेच आहे आज तुम्हाला पुनर्निर्माणाचं जे रहस्य आहे त्याच्या दुसऱ्या भागात मी तुम्हाला ह्याच गोष्टीविषयी सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण बऱ्याचशा वेळेला हा विचार करतो की अरे हे आयुष्य असंच चाललंय, आपण असंच जगतोय आणि काही बदलच घडत नाही. आपल्याला असं वाटतं की आज अमुक एखादी गोष्ट झाली तर मग मला छान वाटेल, मग माझं आयुष्य परत सुरुवात होईल. आपण त्या गोष्टीची वाट बघत राहतो की हे असं झालं तर मग सगळं बरं होईल. पण खरं जे आहे ना ते तिथं नाहीये. आपण आहे ना आपल्याच कम्फर्ट झोनमध्ये अडकलेलो, आपण आपल्याच ज्या आरामाच्या जागा आहेत ना त्यात अडकलेलो आहे. आपण वास्तव आपल्यातल्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आपल्या विचारांच्या पलीकडे काही असू शकतात ह्याच्यावर कधी विचारच करत नाही. सगळ्या बाबतीत तसंच होतंय. आणि म्हणजे अगदी आपल्या दैनंदिन कामात किंवा आपल्या नातेसंबंधात आणि आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये तसंच होतं. आपल्याला असं वाटत असतं की समोरच्यानी बदललं पाहिजे किंवा समोरच्यानी एखादी गोष्ट कर केली पाहिजे, पण आपण आपल्या आतमध्ये काय चाललंय किंवा आपली जी वास्तव आहे ज्यावर काम करण्याची गरज आहे त्याचे त्याचे जे सत्य आहे ना ते वास्तव आपण कधी स्वीकारतच नाही की आपल्याला हे करणं गरजेचं आहे.
आणि मग कायम आपण असं म्हणू असं म्हणत असतो की नाही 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 मग माझ्या आयुष्यात माझ्याच पदरी हे का पडलंय, मग माझंच असं आहे, मग याच्यातून काही होणार नाही, मला हे असंच करायला लागणार आहे किंवा मला ह्याच पद्धतीने जगायला लागणार आहे, असं आपण आपण तक्रार करत फिरतो. मग बदलत का नाही? म्हणजे बदलत का नाही? कारण मूळ विचार हा आहे की आपण आपल्या स्वतःचा विचार कधीही करत नाही की हे जे आहे हे असं आहे तर ह्याच्यामध्ये मला माझ्या स्वतःवरती काय काम करायला पाहिजे. म्हणजे आपल्यासाठी जर कोणी करत असेल ना तर खरोखर आपल्याला त्या अशा वेळी आहे ना आपल्याला त्याची पण किंमत राहत नाही. आणि मग आपण आपण काय बदलणार, कारण आपल्या अपेक्षा त्याच असतात की आपल्याला आधी दुसऱ्याने केलं पाहिजे मग मी बघतो किंवा मी बघते, असं आपलं एकंदरीत धोरण असतं. त्यामुळे काय होतं, जे चालतंय ना ती गाडी आहे अशीच चालते, कारण याच्यावरती गहन चिंतन कधीच होत नाही. आणि मग आपल्याला असं वाटतं की नाही तो रंगाचा फुग्यासारखं आहे, तर रंगाचा फुगा आहे ना तो रंग त्या रंगाचा आहे म्हणून तो उडतोय, पण माझ्याकडे आता या रंगाचा नाहीये म्हणून माझ्या फुगा काही उडत नाहीये. अरे बाबा, पण तो फुगा त्या रंगामुळे नाही तर त्या फुग्यातल्या हवेमुळे उडतो हे आपण विसरून जातो. खरं कसं आहे माहिती का, खरं गोष्टी आहे ना म्हणजे म्हणजे मला असं वाटतं की खरंच गोष्टी खूप सोप्या असतात. आपण एक कुठली तरी एक तार धरतो आणि त्या तारेला धरून चालतो की हे असं आहे असंच आहे आणि हे असंच जर झालं तरच मग ते सगळं व्यवस्थित होईल, नाही तर होणार नाही. छोटी छोटी गोष्ट अगदी आपण आपलं ध्येय जे असतं ना ते मोठं असतं, पण ते ध्येय जे मोठं होणार आहे ते अतिशय छोट्या छोट्या गोष्टीतून त्या ठिकाणी जाणार आहे असं असतं. म्हणजे कसं आहे की घणानी दगडावरती जर एक घाव घातला तर तो शेवटचा घाव जो असतो ना तर तो त्या दगडाचे तुकडे करतो. मग जे पहिले घातलेले घाव असतात ते महत्वाचे नसतात का? हा विचार आपण करत करतच नाही. आपण काय म्हणतो, नाही ते शेवटचा त्यांनी ते बघा ते शेवटचा घाव, अरे पण एखाद्या व्यक्तीचा शेवटचा घाव त्यांनी घातलेला असेल त्याच्या आधी त्यांनी असंख्य दणके मारले असेल त्या दगडावरती, तेव्हा त्या शेवटच्या घावाला तो दगड जो असेल तो तो फुटला असेल. पण ह्या आयुष्यातलं गणित आहे ना हे नेमकं इथं चुकतं. आणि मग काय होतं, आपण आहे ना पुनर्निर्माण करायला आपण म्हणजे धजावत नाही किंवा आपण पुढे येत नाही की अरे नाही आता हे हे ती मरगळ असते ना, ती मरगळ झटकायचीच आपली तयारी नसते की काय म्हणजे काय आता किती लोकांना, म्हणजे तुम्हाला सांगू का, जी लोक कामं जी लोक असंख्य किती किती मोठ्या मोठ्या उलाढाली लोक लोकांनी केले, लोकांनी काय करून तुम्हाला काय वाटतं की त्यांच्या आयुष्य तेवढं ते तेवढं सहज होतं म्हणून त्यांनी एवढे मोठे मोठे शोध म्हणा किंवा एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टीची उत्क्रांती केली का? अडचणी त्यांनाही असतील ना, त्या अडचणीतून अडचणीतून त्यांनीही मार्ग शंभर टक्के काढलाच असेल त्याच्याशिवाय, कारण असं कुठलं काम नाहीये की जे विना अडचणीने विना कुठल्याही अडथळ्याने पूर्ण होऊ शकतं, असं कुठलंच काम नाही. मग आपल्याला आपल्याला रिझल्ट दिसतो पण त्याच्या मागचे जे एफर्ट्स असतात ना ते कधी बघायचे आपण विचार पण करत नाही. किती लोकांचे म्हणजे मी मी जरी ते अमेरिकेतलं असेल तरी केएफसीचं उदाहरण देतो सतत. तो म्हातारा ब्याऐंशीव्या वर्षी केएफसीचा केएफसी त्यांनी त्याला त्यांनी चालू केलं. आज केएफसीची जी चेन आहे ती अख्ख्या जगभर पसरली आहे. पण ब्याऐंशी वर्षापर्यंत तो म्हातारा नुसता स्ट्रगल करत असतो, स्ट्रगल करत होता.
आणि आज ब्याऐंशी वर्षी त्यांनी जे केएफसी काढलं, त्या ब्याऐंशी वर्षानंतर म्हणजे त्यांनी जे काही त्याच्या आयुष्य जगलं त्याच्यानंतर त्याचा फोटो आज जगभर त्या प्रत्येक त्या केएफसीच्या याच्यावरती जो दाढीवाला जो म्हातारा आहे त्यांनी त्याचा फोटो आज सगळ्या जगात हे करतो. पण त्याच्यासाठी त्यांनी काय केलं, कुठं कुठं कोणाकोणाची दारं त्यांनी त्याचं जे काही ते चिकन त्यांनी बनवलं होतं आणि त्याचं जे काही रेसिपी होती एक्सेप्ट नव्हती केली लोकांनी आधी. असंख्य रेजिस्टन्स होता, असंख्य त्याच्या मागे त्याला यातना झाल्या होत्या किंवा कितीतरी कितीतरी अशी गोष्ट, पण त्यांनी त्या गोष्टीत सातत्य ठेवलं. पुनर्निर्माणाचं रहस्य या सातत्यात पण आहे. तुम्ही जर एखादी गोष्ट ठरवली तर ती गोष्ट तुम्ही किती वेळ, तुम्ही तुमच्या मनाला स्वतःला विचारा की आजपासून म्हणजे किती वेळा असं झालेलं आहे की समजा तुम्ही जिमला गेलात किंवा समजा तुम्ही डायटिंग करायची, आधी साध्या साध्या गोष्टी आपण धरू की समजा तुम्ही ठरवले की आज मी आजपासून मी डायटिंग करते, तो जोश असतो दहा बारा दिवस आपण ते डायटिंग करतो आणि मग नंतर काय होतं, मग आला कुठं समज जाऊ दे, मग एक दिवसाने काय होतं, मग ठीक आहे. म्हणजे आपण त्याच्यामध्ये सुद्धा सातत्य आपलं बदल का होत नाही, कारण आपण पुनर्निर्माण का करू शकत नाही, कारण होतं काय माहिती का, ते जे सातत्य असतं ना, ते सातत्य त्या सातत्यासाठी जे लागतं ना त्याच्या त्याला आपलं मन जे असतं ना ते मन आपल्याला मागे ओढत असतं, आपल्या कम्फर्ट झोन मध्ये घेऊन जात असतं कायम की नको बाबा ठीक आहे आता उद्यापासून आपण ठरवलंय मग उद्यापासून करू, मग नको आता आपण हे अमुक करवलं. इतक्या गोष्टी सोप्या असतात ना की ज्या त्या गोष्टी जर का तुमच्या दिनक्रमामध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या त्या गोष्टी जर तुम्ही ज्या त्या वेळेला केल्या ना तर असंख्य त्रास वाचणार असतो आणि कितीतरी क्लेश वाचणार असतो. आपल्याला असं वाटत असतं की दुसरेच आपल्याला पिडतायत, पण तसं अजिबात नसतं. आपला त्रास हा आपल्यामुळेच आपल्याला होत असतो. आपण किती गोष्टी चुकतो याचा विचार आपण करून ते आपणच जर का प्रामाणिकपणे मान्य केल्या तर आपलाच आपल्याला कशाला काही कोड हे करायला लागेल. म्हणजे काय असतं, खापर नेहमी दुसऱ्याच्या माथ्यावर फोडायचं. कुठलं पण आपण झालं आपलं काही चुकत नसतं. मी तुम्हाला सांगतो नव्याण्णव टक्के लोक माझं काही नाही, तो त्यांनी मला ते हे केलं म्हणून मग मी तर करतच होतो, पण तो आला ना मग त्यांनी मला असं डिस्ट्रॅक्ट केलं, मग त्यांनी मला हे केलं, मला मग असाच त्रास होतोय, मग माझं तसंच झालंय, मग मला हेच झालंय. पण एक्सक्युजेस ज्याला आपण म्हणतो ना, किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीची जर का म्हणजे कारण दिलं ना तर ते कारण तुम्हाला ती सोपी जागा शोधून देतं तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये परत येण्यासाठी. आणि जोपर्यंत तो कम्फर्ट झोन सोडत नाही सोडत नाही ना तुम्ही तोपर्यंत बदल होत नाही. किती तुमच्यापेक्षा किती प्रॉब्लेम असू शकतात असतात लोकांना, तुम्ही विचार केलाय का कधी? म्हणजे मी एक पुस्तक लिहिताना म्हणजे मी म्हणजे हात नसलेल्या एका व्यक्तीला मी पुस्तक लिहिताना बघितलंय, ते व्हिडिओमध्ये व्हायरल झाला होता, लिहित होता, त्याला इच्छा होती, पण तो हे कारण आहे की माझ्याकडे हात नाही म्हणून मी ते लिहित नाही, लिहित होता. मग कितीतरी गोष्टी आहेत की ज्या गोष्टी ज्या लोकांना इतक्या यातना असतात, इतके दुःख असतात आणि इतक्या गोष्टी असतात, काही काही बोलून पण दाखवत नाही. तुमच्या तुमच्याच आजूबाजूला किती लोक असतील की त्यांना सुद्धा त्रास होत असतो, पण ते सांगत नाहीत तुम्हाला.
नाही आवडत त्यांना, म्हणजे त्यांनाही कधीतरी होतं, पण आपण आपण ते कारण जे असतं ना, आपलं एक कारण हवं असतं आपल्याला, आपल्या आपल्या आळशा मागे लपायचं किंवा आपल्या कम्फर्ट झोन मध्ये परत जायचं, जिथं आपल्याला आपल्या स्वतःच्या स्वतःला सॅटिस्फाय करता येतं, तात्पुरतं समाधान त्याला म्हणू आपण, की नाही नाही मी हे ते त्याच्यामुळे झालं, मी तर काय मी परफेक्ट आहे किंवा माझं असंच आहे, माझं काही चुकत नाही, मी किती हे केलं. पण हे असं नाहीये. म्हणजे तुमच्या पुनर्निर्माणामध्ये हे एक रहस्य आहे की जोपर्यंत तुम्ही तुमच्या आरामाची जागा सोडत नाही ना तोपर्यंत काहीही होणार नाही. ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळी आणि वाटत असतं, म्हणजे काही काही लोकांच्या बाबतीत तर असं होत असतं आणि काही अजिबात लक्ष देऊ नका. तुमच्या मनामध्ये जे चाललेलं आहे, तुमचा गोल, तुमचं ध्येय जे आहे ना, त्या ध्येयाच्या बद्दल तुम्ही इतके आसक्त असले पाहिजेत की तुम्हाला कोणी काही म्हणू दे की नाही बाबा तू आज नाहीये, तू आज काही नाही, हा तर काहीच करत नाही, मग त्याचा तो एवढा मोठा गोल नाही. तुमच्या जे काही आहे तुमच्या मनामध्ये ठेवा, तुम्हाला जेव्हा होईल ना तेव्हा समजेल की तुमच्या डोक्यात काय चाललंय. हे तुम्ही इतके त्या चेंजसाठी किंवा त्या परिवर्तनासाठी इतके आसक्त, तुमचे ते अंतिम ध्येय किंवा अंतिम उद्दिष्ट इतकं उच्च असलं पाहिजे की तुम्हीच काय आहे तर तुमच्या आजूबाजूचे सुद्धा त्याचं उद्दिष्ट पूर्तीनंतर भारावून गेले पाहिजे. पण ते तुमच्या डोक्यात त्याची पूर्ण कल्पना तयार असली पाहिजे की हे असंच आहे आणि ते असंच होणार आहे का, म्हणजे हे पण वास्तवाला धरून असलं पाहिजे, उगाचच कल्पनांचे काहीतरी बार उडवत बसायचे असं नाही. तुमचं इतकं पक्क पाहिजे की मी ह्या पद्धतीने जाणार आहे आणि त्या पद्धतीने. तुम्हाला मी तुम्ही डिस्कवरी चॅनलला कधी बघितलं असेल की नाही मला माहित नाही, एक चित्ता असतो, बघा तुम्ही कधी. सगळ्यात बेस्ट शिकारी जो आहे ना तो चित्ता आहे, माहिती आहे का तुम्हाला? कारण सिंह त्याची शिकार करण्याचे जे पर्सेंटेज आहे ना, म्हणजे त्यांनी हल्ला केला तर त्याचे शिकार होण्याचे चान्सेस आहेत ना हे त्रेचाळीस टक्के आहेत. वाघाने जर का हल्ला केला तर त्याचे त्याला शिकार मिळण्याचे चान्सेस जे आहेत ना ते एकसष्ट टक्के आहेत. आणि सगळ्यात प्रभावी शिकार त्र्याण्णव टक्के चित्ता आहे. चित्त्यानी एकदा जर का एखाद्या एखाद्या प्राण्या म्हणजे त्याच्या शिकारीवरती जर हल्ला केला तर त्र्याण्णव टक्के तो यशस्वीच होत असतो. त्याचं कारण काय माहिती का, तुम्ही एक बघा त्या डिस्कवरी चॅनल तोच ॲनिमल प्लॅनेटवरती मी बघत होतो तो व्हिडिओ, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हे तो चित्ता काय करतो, हरणाचा कळप समोर असतो, त्याला प्रचंड भूक लागलेली असते, तो एका झाडाखाली बसतो आणि तासन तास त्या हरणाच्या कळपाकडे बघत राहतो. तासन तास भूक लागली, मग पोटात प्रचंड भूक लागलेली असते, खूप त्याला म्हणजे भुकेने तो म्हणजे विव्हळलेला असतो, पण त्याचं तो त्या हरणाच्या कळपाकडे कायम लक्ष देत राहतो. आणि त्या समोर मग कोणीतरी कावळे बिवळे त्याच्या अंगावर येऊन बसून जातात, माकडं आजूबाजूला नाचून जातात, काय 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 करून जातात, पण त्याचं लक्ष कुठं, त्याचं लक्ष फक्त त्या हरणाच्या कळपाकडे असतं. आणि तो बघत असतो की हरणाच्या कळपांमधलं कुठलं हरिण असं आहे की ज्याच्यावरती जर का मी बघितलं आणि तिथं जर का मी त्या त्या शिकारीवरती जर का मी बरोबर हल्ला केला तर मला ती शिकार मिळू शकेल. हे तासन तास तो आता ऑब्झर्व करतो आणि मग एक क्षण असा येतो की त्या क्षणाला त्याला वाटतं की आता आता मला माझं सावध जे आहे ना ते सापडलंय, आता मी त्याला जाऊन धरणार आहे आणि हाच ही शिकार मला मिळेल. बरोबर त्या मोमेंटला तो जातो आणि त्या हरणाच्या कळपावरती हल्ला करतो आणि त्याच्यातलं ते शिकार जे आहे ना तो ओढून आणतो आणि खाऊन तृप्त होतो. तर येतात ना, मग तो बसलेला असतो तेव्हा काय करतोय, हा बसलेला आहे, मग कावळे पण येतात, माकडे पण नाचून जातात, पण त्याचं लक्ष, तो लक्ष देत नाही, त्याचं लक्ष फक्त त्या हरणातल्या कळपाच्या शिकारीकडे असतं. हे तुमच्या धारणा आहेत ना ह्या तुमच्या इतक्या पक्क्या असल्या पाहिजे की तुम्ही तुमच्या गोल्स, तुम्ही जे करायचं ठरवलंय त्याच्याबद्दल तुमचं उद्दिष्ट आणि तुमचं तुमचं ध्येय आणि तुमचं तुम्हाला ह्या एका ध्येयासाठी जेव्हा तुम्ही विचार कराल ना तेव्हा तुमच्या आतमध्ये निर्माण पण होईल, तुम्ही स्वतःला बदलाल पण आणि तुम्ही गोष्टी कराल पण. शेवटी कसं असतं माहिती का, तुम्ही अपेक्षा ठेवणार ज्यांच्याकडून ठेवणार ते पण किती दिवस, म्हणजे तुम्हाला एक एक क्षण असा येईल की ते कंटाळतील तुम्हाला, कंटाळू देत. म्हणजे तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे काय माहिती का, अपेक्षा ठेवणंच बंद करून टाका. म्हणजे हे एक महत्वाची गोष्ट आहे की अजिबात ठेवू नका. आणि ज्या मोमेंटला तुम्हाला असं वाटेल की काही उपयोग नाही त्यावेळेस मग तुम्ही तुमच्या गोष्टीमध्ये काम करायला सुरुवात करा. आणि हेच हेच रहस्य आहे. कर्माचं रहस्य जर का समजलं ना माणसाला, एकच महत्वाचं आपल्या धर्मामध्ये, आपल्या अध्यात्मामध्ये किंवा कुठल्याही फिलॉसॉफीमध्ये, तत्वज्ञानामध्ये एकच गोष्ट सांगितली आहे, the secret of karma. कर्म ही एकच गोष्ट असं आहे की ज्याच्यामध्ये रहस्य दडलेली आहे, बाकी दुसरं काहीही तुम्हाला बघायची गरज नाही. पुनर्निर्माण करण्यासाठी ह्या कर्माच्या रहस्य समजून आपल्या स्वतःमध्ये इम्प्लिमेंट करून आणि त्याच्यामधून आपल्या स्वतःचा एक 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 पिन पॉइंट आणि एक एक पिन पॉइंट शोधून त्याच्यावरती काम करणं हे यशस्वी आणि आनंदी दोघी होण्याचे लक्षण आहे. आधी आपल्यात बघा, बाकीचं बाकीचं सगळं जाऊ दे, तुमचं काय आहे ते आधी महत्वाचं आहे. आणि जोपर्यंत ही एक्सेप्ट एक्सेप्टन्स लेवल किंवा ही स्वीकार करण्याची शक्ती किंवा स्वीकार करण्याची भावना तुमच्यामध्ये येणार नाही ना, तोपर्यंत तुम्ही कायम अस्थिर आणि अशांत आणि अनसॅटिस्फाईड असेच राहाल. म्हणजे ह्याच्यामध्ये काही काहीही होत नाही. मी एक गोष्ट परत एकदा सांगतो, तुम्ही कितीही विचार केला तरी तुमच्या जे काही तुम्ही विचार कराल किंवा ज्या विचारांवरती आधारलेले तुमचं कर्म आहे तुमचं आयुष्यात ते आणि तसंच होईल. नाहीतर तुमची पिढी पण तशी बनेल पुढची, तुम्ही स्वतः तर बनालच बनाल, तुमची पिढी पण बनेल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मग हातातून बाहेर जेव्हा जाऊ ना तेव्हा आपण आपण असं म्हणू की अरे बापरे, हे तर मी असं करायला हवं होतं आणि ते झालं नाही. आणि हे जे आहे ना हे पुनर्निर्माणाचं एक महत्वाचा भाग आहे की ज्याच्यावरती आपण विचार करत नाही. दुसऱ्याला दोष देणं थांबवा, आधी स्वतःवरती काम करा. आणि मी एक पुढच्या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी खूप क्लिअर करणार आहे.
त्या गोष्टी अशा आहेत की माझ्या या Swami Siddhi चॅनलवरती माझ्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करा किंवा कुठली गोष्ट मी करणार नाही, त्या गोष्टी मला खूप क्रिस्टल आणि क्लिअरपणे तुम्हाला मांडायच्या आहेत. कारण आजचा ह्या जो काही बाजारच म्हणतो मी याला, कारण काय माहिती का, हे व्ह्यूज गोळा करणे किंवा ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टींमध्ये इतका गदारोळ झालाय की तुम्ही कंटेंट काय वाटेल ते टाकत सुटते लोक. आणि लोकांना पण आपल्याला जवळचे रस्ते पाहिजे. आपल्याला काय माहिती का, आपल्या स्वतःला जे वाटतं ना की आपल्याला ह्या गोष्टीतून समाधान मिळेल, मग त्या समाधान मिळवण्यासाठी आपल्याला कुठला जवळचा मार्ग जर कोणी सांगितला ना तर तो आपल्याला आपल्याला लांबून किंवा आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये आपल्या स्वतःमध्ये परिवर्तन घडायला जर कोणी घडवायला कोणी सांगितलं ना ते नकोय आपल्याला. आपल्याला काय माहिती का, हा मग काय मी बसून आता हे असं करेल मग ते तसं होईल, मग काय, मग मला एकाने हे सांगितलं, मग मी तसलं माझ्याकडनं तुम्हाला जे काही मिळेल ना ते ते फक्त एकच आहे, ते मी तुम्हाला उद्याच्या भागात सांगेल की हेही गोष्ट. कारण मी एक व्हिडिओ एका दादांचा छान व्हिडिओ केला होता त्यांनी, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की कुठल्या पद्धतीने ह्या स्वामींच्या श्रद्धेचा अक्षरशः म्हणजे मी त्याला म्हणतो की बाजार आहे, बाजार म्हणण्यापेक्षा ब्लॅकमेल करतायत लोक, इमोशनल ब्लॅकमेल, लोकांच्या दुःखांचा आणि लोकांच्या भावनाचा भावनांचा गैरफायदा घेणे चालू, हे मी अजिबात करणार नाही. माझ्या मते सिद्धी म्हणजे काय, मला जी दिलेली सिद्धी आहे ते माझे विचार आहेत. स्वामींनी मला जर कुठली सिद्धी दिली आहे ना तर ते स्वामींनी जे मला विचार आणि जे दृष्टिकोन दिलाय ना तीच त्यांनी मला दिलेली सिद्धी आहे, हीच स्वामींची सिद्धी आहे आणि हेच अध्यात्माचं खरं रूप आहे असं माझं म्हणणं आहे आणि मला तेच तुमच्या समोर मांडायचं आहे. त्यामुळे माझ्या माझ्याकडनं कोणी ही अपेक्षा अजिबात, हेच उद्या डिटेलमध्ये मी सांगणार आहे की काय काय समोर चाललंय, काय काय लोक सांगतायत आणि काय काय व्ह्यूज, मी हे अजिबात करणार नाही. तुम्ही हे पहिली गोष्ट लक्षात ठेवा आणि ह्याच्यातनं बाहेर पडा पहिले, कारण हेच यामध्ये जर अडकून राहिला तर अजून जास्ती दुःखी व्हाल तुम्ही, दुसरं काही होणार नाही. कारण काय होईल माहिती का, मग तुमच्या न तुमच्या कशावरतीच तुमच्या देवावरचा पण विश्वास उठेल एक दिवस. मी पक्क सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा माझी ही गोष्ट, एक दिवस तुमच्या देवावरचा सुद्धा विश्वास उडून जाईल. हे अजिबात करू नका आणि हे मी अजिबात करणार नाही. माझ्याकडनं तुम्हाला जे मिळेल ना त्याच्याने मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो तुमचं आयुष्य बदलून जाईल. पण प्रत्येक गोष्टीची एक वेळ आहे आणि प्रत्येक गोष्टीची एक पद्धत आहे. मी त्या विशिष्ट पद्धतीनेच जाणार आहे आणि त्या पद्धतीनेच त्या गोष्टी घडणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर का माझ्याबरोबर जर जोडलेले राहाल तर तुम्हाला संपूर्णपणे संपूर्णपणे मी मी इतकं परफेक्टली तुम्हाला एक एक स्टेप आणि परफेक्टली तुम्हाला त्या मला ज्या सिद्धी, ज्याला मी सिद्धी समजतो त्या एक एक सिद्धींबद्दल, त्या एक एक गोष्टींबद्दल, एक एक दृष्टिकोनाबद्दल सांगणार आहे. तर मित्रांनो, माझ्याबरोबर जोडलेले राहा, माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हाईपचं ऑप्शन आलं तर हाईप करायला अजिबात विसरू नका. आपला परिवार आपण मोठा करूया, आपण चांगलं काहीतरी ह्या सोशल मीडियामध्ये जे चाललेलं आहे त्याच्यातनं आपण काहीतरी चांगलं वेगळं काहीतरी नवीन उभारायचा प्रयत्न करूया. तो ते उभारणी जी आहे ना ती समाजासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी आणि आपल्या राष्ट्राच्या उपयोगी आली पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे, म्हणून मी हे तुमच्या समोर बसून मांडतोय.
मला बाकीच्या गोष्टी तर ठीक आहे, मी पण एक माणूस आहे, पण बाकी मूळ मूळ माझा उद्देश आहे की आपण जे काही करतोय त्या कामातनं काहीतरी साध्य झालं पाहिजे, काहीतरी त्याचा उपयोग असं जर झाला तर ते ठीक आहे, नाहीतर एंटरटेनमेंट हे माझं माझं याच्या मागचा उद्देश आहे. तुम्हाला एंटरटेन करण्यात मला इंटरेस्ट नाही की हे तुम्ही ऐका आणि एंटरटेन तुम्हाला एंटरटेनमेंट मिळेल. हे करण्यासाठी काहीतरी एक माझं ध्येय, माझं एक लक्ष आहे आणि ते तुम्हाला जर मिळत असेल, जर ती ऊर्जा जर तुमच्यापर्यंत जर पोहोचली तरच त्याचा उपयोग आहे. आणि जसं तुम्ही तुम्हाला देईल किंवा जशी माझी ऊर्जा तुमच्यापर्यंत जाईल तशीच तुमच्याकडनं मला मला ऊर्जा मला मी जेव्हा मी तुम्हाला माहिती आहे का, माझ्या व्हॉट्सअपवरती ज्या ज्या लोकांचे मेसेज येतात मी बोलतो माहिती आहे का लोकांबरोबर. मला जेव्हा वेळ मिळतो ना तेव्हा मी फोन करतो, मी बोलतो लोकांबरोबर. मला जे काही सांगता येतं त्यांच्याशी बोलून जे काही त्यांना मला सुचवू शकतो मी ते सुचवतो. मला छान वाटतं, कारण मला असं वाटतं की प्रत्येक कॉल करणारा किंवा प्रत्येक अडचण विचारणारा माझाच माणूस आहे, माझाच परिवारातला माणूस आहे. म्हणून मी मला जे काही शक्य असेल माझ्या बाजूने मी करायचा प्रयत्न केलं करत असतो. त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक नक्की करा, कारण व्हिडिओ बघून कमीत कमी आपण लाईक तर नक्की करू शकतो. आणि कमेंट तुमचे करा, जय श्री स्वामी समर्थ एवढं तरी कमेंटमध्ये लिहा. एवढंच बोलतो आणि आज मी इथंच थांबतो. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.